लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा जबरदस्त असा भाग तुम्ही पाहत आहात आणि आजच्या भागामध्ये काव्याला बघून खरंच खूपच भारी वाटतं. तिने जी वसू आत्यांना एका पाठोपाठ सडेतोड उत्तरं दिली आहेत ती बघून खरंच खूपच भारी वाटतं. तर प्रेक्षकांनो, वसू आत्यांसारख्या माणसांना त्यांच्या तोंडावरती त्यांना प्रतिउत्तरं करणारं कोणीतरी हवंच असतं आणि ते काम आपली काव्या करत आहे. तर सुरुवातीला आपण पाहणार आहोत वसू आत्या या नंदिनीला ओरडत असतात. त्या तिला म्हणतात की तुला लाज नाही वाटत का, सगळ्यांच्या देखत पार्थशी साखरपुडा झाला तुझा आणि तू जीवाशी लग्न केलंस. त्या तिला म्हणतात अगं तुझ्या ठिकाणी दुसरी कोणीतरी मुलगी असती ना तर एवढ्या बदनामीनंतर तिने जीव दिला असता, मेली असती हाय खाऊन. वसू आत्यांचं हे बोलणं ऐकून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. तर काव्या आता हे ऐकल्यावर खूपच चिडते. नंदिनी वसू आत्यांना काहीच उत्तर देत नाही. मग काव्याच त्यांच्या समोर येऊन त्यांना म्हणते, त्या ठिकाणी तुमची मुलगी असती तर तिला पण सांगितलं असतं का जीव द्यायला. तेव्हा वसू आत्या तिला चिडून म्हणतात की ए गप्प बस तू, माझ्या मुलीची तुलना तुझ्या ताईशी करू नकोस. तेव्हा काव्या ओरडत त्यांना म्हणते की होऊच शकत नाही, कारण माझी ताई लाखात एक आहे. तेव्हा आता वसू आत्या म्हणतात की हो ना, आणि तुझ्या ताईचं चरित्र ते सुद्धा लाखात एक आहे. अशा वाईट चरित्र्याची सून आमच्या घरात आलीच कशी. वसू आत्याच्या या बोलण्याने सगळेजण चिडत असतात पण कोणीच काही बोलत नसतं. तेव्हा जीवा म्हणतो की वसू आत्या बाद झालं, काय बोलतेस तू. नंतर पार्थही म्हणतो की सारखं सारखं तेच काय लावलं आहेस तू, अगं मनस्थिती बघ त्यांची, त्या बिचाऱ्या. तेव्हा वसू आत्या चिडून म्हणतात बिचाऱ्या, तुला ही बिचारी वाटते? अरे पार्थ, ज्या मुलीचा तुला राग यायला पाहिजे तिच्याबद्दल तुला दया वाटते, अरे याचा अर्थ काय समजायचा. तेव्हा काव्या चिडून म्हणते की कशाला समजायचा, मला कुठे काय समजायचं आहे, आणि जर तुम्हाला समजायचं असेल तर तुम्ही समजा, आम्हाला त्याने काहीच फरक पडत नाही. वसू आत्या तिला ओरडत म्हणतात की हे बघ, पण काव्या त्यांनाच थांबवत म्हणते की तुम्ही काहीच बोलू नका, काहीच बोलू नका तुम्ही. या घरात आल्यापासून, गृहप्रवेश झाल्यापासून तुम्हाला बघते मी, रूढी परंपरेच्या नावाने चिमटा काढताय तुम्ही, टोमणे मारताय ते अजूनही दुखतायत आत्याबाई. काव्या आता खूपच भडकलेली असते. ती म्हणते की तुम्हाला फक्त मजा बघायची होती ना आमची, पण कसं आहे ना आत्याबाई, तुम्हाला आत्तापर्यंत ना कुणीच आरसा दाखवलेला नाहीये. फक्त माझी ताई या घरात लग्न करून आली असती ना तर तिनेही दाखवला नसता, पण मी नंदिनी नाहीये, मी काव्य आहे, मी आरसा दाखवणार, पावलं पावली दाखवणार. तेव्हा वसुंधरा ओरडत म्हणते की तोंड सांभाळून बोल काव्या, पण काव्या त्यांच्यावरच ओरडत म्हणते की तुम्ही तोंड सांभाळून बोला. नंदिनी काव्याला शांत करायचा प्रयत्न करते पण काव्या तिचं अजिबात ऐकत नाही. तर काव्या वसू आत्यांच्या हातावर त्यांनी फेकलेलं गिफ्ट ठेवत म्हणते, हे माझ्या आईने दिलेलं गिफ्ट आहे, ते असं फेकायचं नाही, हा तुमचा मान आहे, कचऱ्यात टाकायचा नाही. आणि मग ती तिथून रागाने निघून जाते. काव्या गेल्यावरती वसुंधरा मालिनीला म्हणतात की बघितलंस का, माझ्याशी तुझी सून कशी उद्धटासारखी बोलून गेली.
तेव्हा विक्रम म्हणतात की तू पण काही कमी नाही बोललीस ताई. तेव्हा वसुंधरा त्याला चिडत म्हणते की तूच बोलायचं बाकी होतास, मी ना हे घरच सोडून जाते. ती जी आता माझ्या तोंडावर जे काही बोलून गेली ना तिच्याशी तर मला एकही शब्द बोलायची इच्छा नाही आहे आणि ही हिने जर माझी माफी मागितली ना तरच मी या घरात थांबेल. नंदिनी ही रडत असते पण ती एका क्षणाचाही विचार न करता आपले डोळे पुसत वसू आत्यांसमोर हात जोडत म्हणते, आता काव्याच्या वतीने मी तुमची माफी मागते आणि मी समजावीन. तिला मोठ्यांशी कसं बोलायचं ते कळत नाही, मला मान्य आहे, पण ती लहान आहे, जरा रागीट पण आहे, पण प्लीज तिची परिस्थिती समजून घ्या आणि प्लीज तुम्ही यापुढे मला काहीही बोला पण माझ्या बहिणीला काहीच बोलू नका. तेव्हा वसुंधरा चिडत म्हणते की एवढं सगळं झालं तरी अजूनही त्या बहिणीची बाजू घेतेस तू, अगं कुठल्या मातेची बनली आहे, थोडी शरम बाकी असेल ना तुझ्यात तर माझ्या नजरेसमोरनं चालती हो. आणि नंदिनी तिथून निघून जाते. तर प्रेक्षकांना वसू आत्या नंदिनीला एवढं सगळं ऐकवतात तरीही नंदिनी वसू आत्यांची माफी मागते, पण वसू आत्यांना त्याचं काहीच वाटत नाही. तर यावरून आपल्याला एकच गोष्ट समजते की या दुनियेत पण असंच आहे, आपण जितकं ऐकून घेऊ ना लोक आपल्याला तितकंच ऐकवतात, पण आपण काव्यासारखं त्यांना प्रतिउत्तर केलं ना तर परत त्यांची बोलायची आपल्याला हिंमतच होत नाही. तर या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.